नमस्कार, मी prasan joshi. आपण पाहता ABP Majha. आज देव मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा वाढदिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते Sharad Pawar आंकडून Devendra Fadnavis आंवर कौतुकाचा वर्षाव झाल्याचं पाहायला मिळालंय. भाजप नेते आणि मंत्री girish mahajan यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या maharashtra nayak पुस्तकात Sharad Pawar आंनी Fadnavis आंबद्दल केलेलं कौतुक नमूद करण्यात आलंय. देवेंद्र यांच्या कार्याची गती अफाट आहे, त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न पडतो. Devendra Fadnavis यांच्या कामाचा झपाटा आणि उरक पाहिला की मला मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो, अशा शब्दात पवारांनी कौतुक केलंय. फक्त Sharad Pawar च नव्हे, Uddhav Thackeray, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Uddhav Thackeray आणि ज्यांनी Devendra Fadnavis आंवर वेळोवेळी टीका सुद्धा केली, या दोघांनी काय म्हटलंय Fadnavis आंबाबत पाहूया. Fadnavis आंच्या कार्याची गती अफाट आहे हे कसं काय नाकारता येईल, पवारांकडून झालेलं कौतुक. त्यांच्या कामाचा झपाटा उरक पाहिला की मला मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. Fadnavis यांची गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो आणि कालचक्रमानाने ती वृद्धिंगत होत राहो. आम्हा दोघांतील साम्य लक्षात घेता आमच्या कार्यक्षमतेत स्थूलपणा कधी आडवा आला नाही, अशी एक मिश्किल टिप्पणी सुद्धा Sharad Pawar आंनी केली. विनोदाचा भाग सोडला तरी त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न मलाही पडतो. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचे तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. विविध विषयांची उत्तम जाण, प्रशासनावरील मजबूत पकड, आधुनिकतेची कास धरणारा नेता असंही वर्णन केलंय Sharad Pawar यांनी Fadnavis आंचं. तर Uddhav Thackeray लिहितात, देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत. त्यांची समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ, राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न जवळून पाहता आला. त्यांचा अभ्यासू स्वभाव, कायदेशीर तसंच आर्थिक तसंच प्रशासकीय विषयांवरील सखोल ज्ञान त्यांना भाजपतील इतर सदस्यांपासून वेगळं ठरवतं. Fadnavis यांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून काम केलं. Fadnavis यांना भविष्यात राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे आणि Fadnavis यांची भाजपमधील प्रतिमा ही एक गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ नेते अशी आहे.